काल महाराष्ट्र राज्य सरकारने केंद्र सरकारकडे एक प्रस्ताव पाठवला आहे. या प्रस्तावात phule दाम्पत्याला मरणोत्तर भारतरत्न देण्याची मागणी केली जाते आणि कालच एका चित्रपटाचा trailer देखील प्रसिद्ध झाला, जो भारतीय समाज सुधारणेच्या इतिहासातील दोन महान व्यक्तिमत्वांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी बनवलेला आहे असं वाटतंय. त्या दोन व्यक्ती म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव phule आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई phule. या चित्रपटाचे नाव आहे phule. हा हिंदी चित्रपट Zee Studios, Dancing Shiva Films आणि किंग्समॅन प्रोडक्शन यांनी संयुक्तपणे प्रस्तुत केला आहे. या चित्रपटाचा trailer लॉन्च झाला आणि तो पाहून प्रेक्षकांमध्ये उत्साह संचारला. हा चित्रपट अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटातून mahatma phule आणि Savitribai phule यांच्या समाज सुधारणेच्या संघर्षमय प्रवासाला नव्या पिढीसमोर आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओत त्याची चर्चा करूया. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. phule चित्रपटाचा trailer पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते आणि ती म्हणजे हा चित्रपट केवळ ऐतिहासिक घटनांचा आढावा घेणारा नाही, तर त्यातून सामाजिक समतेचा संदेश आणि त्या काळातील तीव्र संघर्ष दाखवण्यात आला आहे. trailerमध्ये अभिनेता pratik gandhi यांनी महात्मा ज्योतिबा phule यांची भूमिका साकारली आहे, तर अभिनेत्री patralekhaa यांनी Savitribai phule यांच्या व्यक्तिरेखाला जिवंत केले आहे. trailerची सुरुवातच अशी आहे की आपल्याला एकोणीसाव्या शतकातील महाराष्ट्रात नेले जाते, जिथे जातीव्यवस्था, अंधश्रद्धा आणि महिलांच्या गुलामगिरीने समाजाला जखडले गेले आहे. या पार्श्वभूमीवर ज्योतिबा आणि सावित्रीमाई यांचा शिक्षणाचा प्रकाश घरोघरी पसरवण्याचा आणि समाजाला जागृत करण्याचा तीव्र लढा दिसतो. trailerमध्ये काही प्रभावी दृश्य आहेत, जसे की सावित्रीमाईंवर शेण फेकले जाणे, कारण त्या मुलींना, महिलांना शिकवत होत्या, आणि ज्योतिराव यांचा ब्राह्मणवादांच्या विरोधात उभा राहणारा दृढ निश्चय. संगीत आणि सिनेमॅटोग्राफीद्वारे त्या काळातील वास्तविकता आणि भावनिकता उत्तमरित्या मांडली गेली आहे. trailer पाहून एक गोष्ट नक्की जाणवते की हा चित्रपट मनोरंजनासोबतच सामाजिक प्रेरणा देणारा आणि विचार करायला लावणारा असेल. phule चित्रपटाचे दिग्दर्शन राष्ट्रीय पुरस्कार विजेते अनंत नारायण महादेवन यांनी केले आहे. निर्मात्यांमध्ये प्रणय चौकशी, जगदीश पटेल, रितेश कुडेचा, अनुया चौहान कुडेचा, सुनील जैन आणि डॉक्टर राज खवारे यांचा समावेश आहे. सहनिर्माते क्रांती शानभाग, कलापी नागडा, रोहन गोडांबे आणि परिधी खंडेलवाल यांनीही या प्रोजेक्टमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या टीमने एक भव्य आणि अर्थपूर्ण चित्रपट तयार केला आहे, जो फक्त एखादी गोष्ट किंवा कहाणी सांगत नाही, तर समाजातील बदलाची ज्योत पेटवतो. हा चित्रपट mahatma phule आणि Savitribai Phule यांनी शिक्षण, समता आणि मानवतेच्या मूल्यांसाठी दिलेल्या योगदानाला उजागर करतो. त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, ज्याला प्रचंड विरोध झाला, पण त्यांचा हा लढा आजही आपल्याला प्रेरणा देतो. चित्रपटाचा उद्देश हा असावा की नव्या पिढीला या क्रांतिकारक दाम्पत्याची ओळख करून देणे आणि त्यांचे विचार आजच्या काळातही किती महत्वाचे आहेत हे दाखवणे. याआधी phule दाम्पत्यावर मराठीत सत्यशोधक हा सिनेमा आला होता, त्याचीही खूप चर्चा झाली. प्रेक्षकांनी त्याला चांगला प्रतिसाद दिला. आता phule दाम्पत्यावर हिंदी चित्रपट येत असल्यामुळे देशभरातील लोक यावर कशी प्रतिक्रिया देतील हे पाहण्यासारखे आहे. दोन मिनिटं सतरा सेकंदाच्या या trailerमध्ये एक गोष्ट खटकण्यासारखी वाटली, ती म्हणजे शूद्र म्हणजे दलित असा उल्लेख त्यात करण्यात आला आहे. खरं तर दलित हा शब्दच मुळात राष्ट्रपिता mahatma phule यांनी आपल्या साहित्यात वापरलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आपल्या साहित्यात शूद्र व अतिशूद्र या संज्ञांचा वापर केला. ज्यांना धार्मिक ग्रंथांनी शूद्र म्हटले तेच आजचे ओबीसी आहेत व ज्यांचा अतिशूद्र म्हणून phule उल्लेख करतात ते आजचे एस सी एस टी आहेत. दोघे वेगवेगळे आहेत, परंतु trailerमध्ये शूद्रांना दलित म्हणा असा डायलॉग Savitriमाईच्या पात्राच्या तोंडी दाखवलेला आहे. त्यावर कदाचित काही लोकांकडून आक्षेप घेण्याची देखील शक्यता आहे. शेवटी phule हा चित्रपट अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी थिएटरमध्ये येणार आहे आणि trailer पाहून हे नक्की सांगता येईल की हा चित्रपट आपल्या सर्वांसाठी एक खास अनुभव ठरणार आहे. mahatma phule आणि Savitribai Phule यांचा हा जीवन संघर्ष, प्रेरणादायी प्रवास पाहण्यासाठी तयार राहा. trailerने तर आपली उत्सुकता वाढवलेलीच आहे. आता चित्रपट पाहण्याची वाट पाहूयात.